तर काही लोकांसाठी रुग्णवाहिका ठेवल्या पाहिजेत, मंत्रिपदाऐवजी हृदयविकाराचा झटका नको मिळायला, असं म्हणत संजय राऊतांनी युतीतल्या इच्छुक नेत्यांना टोला लगावलाय. शिंदेंच्या नाराजीला कोणीच विचारत नाही असे त्यांनी म्हटलंय.
काही लोकांना काही लोकांना मंत्रिमंडळ विस्ताराच्या दरम्यान हृदयविकाराचा झटका किंवा ब्रेन हॅमरेज झालं नाही म्हणजे कमावलं, ॲम्ब्युलन्स ठेवल्या पाहिजे, आसपास रुग्णवाहिका ठेवा, अनेकांना धक्के बसणार आहेत.
नाही, पण शिंदे शिंदे जात नाही, शिंदे नाराज आहेत असं म्हटलं जात आहे.
बघा शिंदे बघा शिंदे यांच्या नाराजीला कोण विचारत आहे?
दिल्लीतही गेले नाही.
शिंदे यांचा आनंद किंवा शिंदे यांची नाराजी हा विषय आता दिल्लीसाठी संपलेला आहे. हे सगळी कळसूत्री बावली आहेत. अजित पवार असतील, शिंदे असतील, त्यांचे लोक असतील, हे गुलाम आहेत आणि गुलामांना बंडाची भाषा करायची नसते. हे डॉक्टर आंबेडकरांचं फार मोठं तत्त्वज्ञान आहे. गुलामानं आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी बलिदानाची तयारी ठेवली पाहिजे, ती यांच्याकडे नाही.